काहून संजना, हा कुठं चालली आता तुझे कपडे लत्ते सगळे बॅगा भरभर करून कुठं चालली आता? हा कायचे नाटकं आहे, काहून भरून राहिली बॅगान गिगा? हा काहून आता काय झालं तुले? कोण बोललं तुले? हा कोणी काही बोललं काय तुले? हा सकाळी सकाळी भरली बॅगा, बॅगा भरून राहिली, कपडे भरून राहिली, त्याच्यातनं कुठं जायची तयारी आहे तुझी?
मग आता बॅगा नाही भरू तर काय करू आता? हा रोज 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 इथंच असे बोलणे ऐकत राहू, रोज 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 टोमणे ऐकत राहू सासूचे. हा इथंच इथंच राहू, काही एवढं सारं बोलू नाही. हा काही काही आहेच नाही का मला? हा रोज रोज सकाळी ऐकणं, संध्याकाळी ऐकणं, हा कामधंदे करू नाही, निरा ऐका ऐकाच लागते. हा मग कोण राहील अशा वातावरणात? मला नाही आवडत असं वातावरण. सकाळी उठलं तेव्हापासून तर संध्याकाळपर्यंत निरा चिडचिड चिडचिड करत राहणं. हा कोण राहते अशा वातावरणात? तुम्ही सांगा बरं. समजायला तर पाहिजे मग.
काहून आता काय झालं तुमच्या दोघीचं? हा आता कायच्यानं भिनकलं? नेहमी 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 तुमचं हेच ह्याच ऋण आहे काय? हा काहून काय भिनकलं आता तुमचं, सांग मला काय झालं?
काही नाही झालं. हा मीच जातो पाहून पण राहतो आता माझ्या आईच्या घरी मस्त महिना दोन एक महिने. लय दिवस झाले गेले नाही, राहतो आता मस्त. काही नाही झालं. करा तुम्ही काम काम वाम करा आणि जा तुम्ही कामावर चालले ना, डब्बा वब्बा बनवून ठेवलाय मी, स्वयंपाक गिंपाक झालाच आहे, चालले जा तुम्ही कामावर. हा काही लोड नका घ्या. माया माया काय कुठे दिवसच काटणार आहे मला.
काहून झालं काय ते तर सांग. हा काय झालं ते तर सांग, मला तर माहीत होते काय झालं आणि काय नाही तर. हा मी तर चाललो आता, जाच लागते कामावर, कामाचा टाईम तर झालाच आहे. पण काय झालं ते तर सांगून दे मला पहिले. हा आता काय छान भिनकलं तुमच्या दुखीचं? हा काय विषय आहे आता, सांग मला काय झालं तर.
तुम्हाला म्हटलं ना मी ना काहीच नाही झालं म्हणून, काहीच नाही झालं. हा जातो मी, माझ्या आईची आठवण येऊन राहिली मला. जातो आता मी मस्त 2-3 महिना राहतो, पूर्ण उन्हाळा आता गावातच राहतो मी. मग येईन पावसाळा चालू झाला म्हणजे, तईपर्यंत काही येत नाही आता. हा काही नाही झालं मला.
हो मी आता चांगल्यानं विचारून राहिलो तर सांगून नाही राहिली ते. हा चांगल्यानंच विचारून राहिलो ना आता, मग बोलणं म्हणजे म्हणते, मग बोलते म्हणते, सांग काय झालं तर. हा नेहमी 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 तुमचं हेच चालू राहते. हा सांग आता काय झालं आणि काय नाही तर सांग मला. हा नेहमी नेहमी असं काही बरं नाही आहे, सांग बरं काय झालं तर.
मला काय विचारता? विचारा ना तुमच्या आईले. हो ना तर मी काय सांगायची राहिली आता, तुम्हीच विचारा तुमच्या आईले काय झालं तर. हा विचारा ना आता, आता कोण नाही विचारत, विचारा तुमच्या आईले. तुमच्या आईलेच माहीत आहे सगळं काय झालं आणि काय नाही आणि काय चानं झालं तर. हा विचारा तुमच्या आईलेच मस्त. चुकल्या तर केल्याच असेल ना तुम्ही कामावून आल्याबरोबर, मी इकडे होती तर. हा सांगितलं तसं, असं झालं आणि तसं झालं आणि अशी आहे आणि तशी आहे. हा मग मग अजून काय किती डाव ऐकता? हा सांगितलं असेल ना तुमच्या आईनं, सवयच आहे ना आल्याबरोबर निरा गोष्टी सांगणं, इकडच्या गोष्टी तिकडे आणि तिकडच्या गोष्टी इकडे. तर सांगितलंच असेल तुम्हाला काय झालं काय नाही झालं तर. विचारा तुमच्याच आईले मग, त्याच सांगते तुम्हाला बरोबर समजून. चुगल्या केल्या असेल म्हणजे काय तुझ्यासारखी काय चुगले समजून राहिली का मला? हा तुझ्यासारखे चुगलेल काय झगडेला समजून राहिली, इकडच्या गोष्टी तिकडे सांगन म्हणून? हा मॅगी काही नाही सांगितलं, तू सांग ना काय झालं आणि काय नाही तर. हा सांग ना तू, काहून आता सांगायला हे वाटते काय तुले? हा घरी राहतं बोलणं ते ते नाही समजत ना, आता सांगायला जीवावर येऊन राहिलं. बोल ना आता, आता कोण नाही बोलून राहिली?
काय सांगायची राहिली मी? हा आज सांगा नाही तर तुम्ही तर मुजोऱ्या करून तर तोंडानं जितून घेता. हा आणि काय सांगायची राहिली? आणि तुमचं पोरगं आहे, तुमचंच ऐकते, माया तर कोणी ऐकतच नाही. हा मग इथं राहून तर काही फायदा आहेच नाही माया, कोणी ऐकतच नाही तर. हा मी राही तर सगळ्याच्या मनानं चाला लागते, आपल्या मताचं कोणीच काही नाही करत. हा त्याच्यापेक्षा तुम्हीच राहा आणि तुम्हीच जगा. चालली मी मस्त राहतो 2-3 महिने माझ्या आईच्या घरी. मोठी चांगलीच आहे का नाही तू अकलीच्या गोष्टी सांगणाऱ्या तर ऐकन तुझ्या कोणी? हा नुसत्या चांगल्या गोष्टी सांगितल्या असतात ऐकलं असतं तुझ्या कोणी? हा चांगल्या गोष्टी सांग मग काऊन नाही ऐकत कोणी? हा तर तुम्ही आहे ना चांगल्या, तर तुम्ही राहा ना मग चांगल्या. हा मग मला काय हे करून राहिले, चालली मी आता राहतो माझ्या आईच्या घरी. हा राहा तुम्ही मग चांगल्या चांगल्या आहे तर. हो ना तर राहा मस्त दोघं दोघं जणी मायले की. जा ना तर का तू ना कोणतं काय हलका भाजी होऊन राहिला माया? हा का तू रायशीन नाही तर माया काही खा प्याचा वाखा होऊन राहिला? हा तू रायशीन तरी मला बनवून खाणं आहे आणि तू नाही रायशीन तरी मला बनवून खाणं आहे. हा आणि तसंही माया मस्त श्रावण बाळ योजनेचा 1500 रुपये महिना मला तसाच भेटते, मला नाही कोणाची काही गरज. हा तू राय नाही तर नको करू, मला काही फरक नाही पडत. हा सांगून राहिली.
अरे काय भांडून राहिल्या तुम्ही? हा अजून चालू झाल्या काय? हा अजून चालू झाल्या तुम्ही? शांत राहा बरं तुम्ही, शांत राहा दोघी जणी, बोलू नका एकामेका संग.
सांग ना तर त्या बायकोले, तेच तर मुजोऱ्या करून राहिली मगांपासून मुजोर आणायची. हा मुजोऱ्या करण्यात तर एक नंबर आहे. मला म्हणता मुजोऱ्या आहे मुजोऱ्या करतो, आणि तुम्ही नाही करत काय मुजोऱ्या? तुम्ही बी तर तुम्ही तोंडाला तोंड तोंडाला तोंडात देत राहता, एकही शब्द खाली नाही जाऊ देत. एवढे कामधंदे करतो मी, सकाळी उठली तेव्हापासून नाश्ता बनवतो, स्वयंपाक करतो. हा एवढं मोठं घर झाडणं राहते, हा अंगण झाडणं आहे, भांडे घासणं आहे, झाडझूड करणं आहे, एवढे सारे कामं करतो, कपडे लत्ते धुतो दिवसभर एवढ्या साऱ्या जणांचे. हा आणि संध्याकाळचा स्वयंपाक अजून तरी काही नावच नाही. आणि एखादं थोडंसं काही काम राहून गेलं तर त्याच्यातच बोलणे. हा मग त्या मायनं नाही शिकवलं काय आणि त्या बापानं नाही शिकवलं काय, हे असं बोलायला लागते काय मग? हा तुम्हाला तेही नाही समजत काय बोलायचं, कसं बोला काय बोला म्हणून. हा असं बोलता मला, पण मग मग काय जीवावर नाही येणार काय मग माया एवढे कामं धंदे करून असे बोलान तर? बापा म्हणून तर अशी राहिली का बापा ते तेवढेसे कामं म्हणजे लय हे झाले. हा काय झालं, कामं करायला लागते तर सून होय ना, मग करत जा ना कामं. आता सून होय ना मी, काय नोकरानी थोडी होय का निरा कामं करासाठीच आणलं मला आणि कामं करासाठीच आली मी इथं. हा नाही तर कायच्यासाठी आणलं तुले एवढा मोठा पैसा खर्च करून? काही इथं आराम करासाठी आणि झोपा काढायसाठी आणलं काय तुले? जाऊ द्या बापा, तुमच्या काही नांदी लागणं पुरत नाही. हा आणि तुमच्या तोंडाला काही तोंड देणं होत नाही माझ्याकडून. हा पहा तुमचं काय आहे तर चालली मी आता. हा मस्त आता जातो माझ्या आईच्या घरी आता, तिथंच राहतो आता 2-3 महिने. हा लय झाला आता लाडक पण, दवा पाहिला तवा दवा पाहिला त्या निरा टोमणे ऐकणं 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 चालूच आहे. हा सकाळी ऐका संध्याकाळी ऐका, एखादं काम राहिलं त्याच्यासाठी टोमणे ऐका. आता नाही होत माझ्याकडून टोमणे ऐकणं. हा लय लय झालं आता, लिमिट झाली आता. आता तुम्हीच करा काम, तुम्हीच राहा चांगले. चालली आता मी. जाणं तर जात कोण नाही एवढ्या वेळची चालली मी आता आणि चालली मी आता करून राहिली. बरं कपडे फटाफट न जाय, ST पाय ST न जाय. चालली ना तर काय तुमच्या जाय मनाची वाट पाहून राहिली काय मी? हा चालली मी.
आजच्या मायबीन ह्या सासा सुनाच्या झगड्यात तर निरा माणूस मिळून जाते. हा आता यायचं ऐकाव का त्याचं ऐकाव काही समजत नाही. बायकोचं ऐकलं तर आईले राग येते, आईचं ऐकलं तर बायकोले राग येते. हा हिच्या ऐकून बोललं तर तिले राग ना, तिच्या ऐकून बोललं तर तिले राग. हा असं राहते ना. हा मग आता माणसानं कुठं बोला आणि काय बोलावं काही समजत नाही. हा निरा असा म्हणजे मधात असा एखाद्या लड्डूसारखा होऊन जाते. इकडे उतार भेटला इकडे गलंडला, तिकडे तिकडून धक्का दिला तिकडे गलंडला, असं काम होऊन जाते. इकडून नाही बोलता नाही येत, तिकडून नाही बोलता येत. हा आणि आपलं तर कोणी ऐकत नाही. समजावले जावं तर हेही नाही समजत आणि तेही नाही समजत. करावं तर काय करावं माणसानं काही समजत नाही हिची बहीण. हा निरा म्याड होऊन जाते माणूस. हा ह्या सासू सुनेच्या झगड्यापायी. हा काय करावं काय नाही काही समजत नाही हिची. आता बायकोले समजावू का माईले समजावू, हा काही समजून नाही राहिलं. जाऊ दे आता, तर जसं होते तसं होऊ दे. काही आता एवढं काही डोक्यावर लोड घ्यावं नाही जमा मायाबीन.
जाऊ द्या, चाला आता, चालली आता मी. हो.
संजना तुले थांब म्हणून राहिलो ना, थांब म्हणून राहिलो ना तुले. हा तुला सांगितलं ना आता एवढं तर समजून सांगितलं, आता अजून किती समजून सांगू? थांब ना, जाऊ नको ना. काय आता घाई घाईत रागा रागात चालली तू? हा तुला मगांपासून तर सांगून राहिलो जाऊ नको जाऊ नको म्हणून. होतेच आता, चालूच राहते आता. तेवढं तेवढ्यासाठी जावं लागते काय? कपडे वपडे पॅक करून घेते आणि बॅगही भरली ना, येऊनही गेली बस स्टँडवर. हा थांब, जाऊ नको.
आता काही मला थांबू नका जी तुम्ही. हा मला काही थांबू नका. तुम्हाला सांगितलं ना, हा एवढ्या दिवसापासून तर सांगून राहिली. हा नीरा घराघरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत नीरा चिडचिड चिडचिड करत राहते. हा एवढे मोठे कामधंदे करू नाही नीरा कामच नाही करत, कामच नाही करत करत राहते. हा काही बोलत राहते, जे मनात आलं ते बोलते तुमची आई. हा मग कितीक सहन करावं आता? हा कितीक सहन करू मी? हा एवढे दिवस ऐकलं, आता नाही ऐकत. हा राहा आता तुम्हीच. हा नाही राहत आता मी चालली आता. हा जातो मस्त राहतो 2-3 महिने माझ्या आईच्या घरी. हा तुम्ही काही मागं येऊ नका, जा तुमच्या कामाला जायचा टाईम झाला, जा तुम्ही. हा जा, डब्बा गिब्बा बांधून ठेवलाय, स्वयंपाकही केलाच आहे, मस्त डब्बा घ्या आणि जा कामावर. हा माया मागं काही येऊ नका तुम्ही. जेव्हा पाहिलं तेव्हा, जेव्हा पाहिलं त्या टोमणेच ऐकत राहा लागते. हा काही झालं तर मग ते आईनं काय केलं आणि त्या माईनं काय शिकवलं आणि त्या बापानं काय शिकवलं, हा असेच शब्द ऐका लागते. हा होतेच आता थोडीशी गलती, तेवढ्यासाठी एवढं एवढं बोला लागते. मग जा तुम्ही घरी जा, काही येऊ नका माया मागं. हा एवढ्या दिवसाचं ऐकणं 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 ऐकणंच चालू आहे. किती काय ऐकावं आता? ऐकू ऐकू तर पार डोक्याचा भुसा होऊन गेला माया, पुन्हा म्याड होऊन गेली मी ऐकू ऐकू. हा जेव्हा पाहिलं तेव्हा सकाळी ऐका आणि संध्याकाळी ऐका, हा कामासाठी ऐका, याच्या त्याच्यासाठी ऐका, निरा ऐका ऐकाच लागते. आता नाही होत ऐकून ऐकणं. चालली मी आता, राहतो आता मस्त 2-3 महिने.
अहो तर चालूच राहते आता ते. तुले तर सांगितलं आता म्या, तुले तर सांगितलं. हा तुले सांगितलं ना आता एवढे बारीक बारीक गोष्टी कानीमानी नाही घ्या लागत. हा सवय हाय बा असं समजून आता इकडलं इकडल्या कानातून ऐकून तिकडे सोडून द्या लागते. हा आणि तूही ठ्यास त्या ठ्यास त्या ठ्यास त्या गोष्टी मनात भरून ठेवतं. तू सांगितलं ना तू त्या गोष्टीवर लक्ष नको देत जाऊ म्हणून. आईच्या सवयच आहे तिले बोलायची, बोलू देत जाय तिले. तू आपले चुपचाप कामं करत जाय, हा आणि आपला आराम करत जाय. हा तू काय एवढ्या गोष्टी कानीमानी घेतं? निरा तू थोडीशी बोलली का तूही तोंडाला तोंड देतं आणि मग अजून थोड्याशा गोष्टीवरून गोष्टी वाढते, मग अजून वादविवाद होते, चालू राहते मग तुमची बाचाबिची नेहमी नेहमी. हा तुला तर सांगितलं तू गोष्टीवर लक्ष नको देत जाऊ म्हणून.
पण तूही कुठं ऐकतं? तूही अजून तोंडाला तोंड देतं. हा, मग अजून हे होते ते.
किती ऐकू मी? हा, किती ऐकू? ऐकू ऐकू तर पूर्ण मॅड होऊन गेली मी. हा, नीरा मॅड झाल्यासारखं वाटते मला घरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत. हा, नीरा ते टेंग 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 ऐकणं. हा, हो ना, तर काय पागल झाल्यासारखं काय ऐकतच ऐकत राहू काय? समजत नाही काय एवढं नाही बोलावं म्हणून? हा, आता त्यात नेहमी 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 ऐकतच ऐकत ऐकतच ऐकत राहू. हा, तशीच सवय पडते मग, ऐकतेच म्हणते. कामं केले तरी बोलणं, नाही केले तरी बोलणं. हा, मग ऐकून नाही होत आता राहिलं. तुम्हीच राहा बापा, नाही का तुम्हीच गोष्टी मला नका सांगा काय आहे तर. चालली मी आता.
जाऊ दे, चाल, सोड त्या गोष्टी, सोड बरं, सोडतो राग सोड मनातला आणि चाल आता घरी. हा, नेहमी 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 तेच ते तेच ते. हा, काही झालं तर चालली मी, कपडे भरले आणि चालली. हा, बंद करा धंदा, चाल बरं, चाल घराकडे, नाटकं नको करू आता बिना कामाची. हा, चाल बरं, चाल लवकर.
नाही म्हटलं ना तुम्हाला, हा तुम्हाला सांगितलं ना मी नाही येत आता. हा, ते नेहमी नेहमी त्याच त्या त्याच त्या गोष्टी ऐकू ऐकू मॅड होऊन गेली मी. हा, एनी टाईम काय होईन काय नाही तर नीरा चिडचिड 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 चिड तेच लागते आता मला घरात. हा, कधीच आहे कधीच आहे. जाऊ द्या, जा तुम्ही घरी, येतो मी 2-3 महिने राहतो ना मग येतो, मस्त थोडंसं मन हलकं करून येतो मी.
हा, तिची बहीण तू बी ऐकत नाही हो, तू बी ऐकत नाही. हा, आता कोणा कोणाला समजा, तुला समजा तर तू बी नाही ऐकत, आईले समजा तर आईले बी, आई बी नाही ऐकत. हा, आता तुमच्या दोघीच्या मनात आता माय माय आटा पिसते. हा, आता कोणाला समजा आणि कोणाला नाही समजा काही समजत नाही बाबा, काय करावं काय नाही तर. जा करा आता तुमच्या मतानं काय होतं. हा, आता मी काही बोलत नाही, मी काही म्हणत नाही आता कोणाला. पहा तुमच्या हिशोबानं कसं काय करता आता तर. असं आहे बा मित्रांनो, आता तुम्ही सांगा. हा, माझ्यात आता भेजा फ्राय होऊन गेला म्हणत राहून. हा, कोणाला बोला आणि काय बोला काही समजत नाही बाबा, कोणी ऐकत नाही आता. तुम्ही सांगा काहीतरी कमेंटमध्ये मला सुचवा काय करावं आणि कसं करावं तर. हा, मी तर झालो आता मॅड, माझ्याकडे डोकं चालून नाही राहिलं बा. तुम्ही सांगा आता मला कसं काय करू तर.
त्याला काय विचारता आता? आता तुम्हीच जिम्मेदार आहे. हो ना, तर त्याला विचारून काय करता आता? तुम्हीच जिम्मेदार आहे या सगळ्या गोष्टीचे. हो ना तर.
हो, मीच जिम्मेदार आहे या सगळ्या गोष्टीचा. सांगा मग मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्र मैत्रिणी परिवाराला व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटू उद्या नवीन भागात.